चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि आता आपण या ठिकाणी लाईव्ह सेशनला सुरुवात करतोय. आपल्या मित्रांनो, एकच मिनिटामध्ये या ठिकाणी लाईव्ह सुरू होतोय आपला. चला,
सीखो ऐप डाउनलोड करो और अपने सौ व्यूज का भी फुल वैल्यू उठाओ। तो इंस्टॉल बटन पे क्लिक करो और सीखो ऐप डाउनलोड करो.
नमस्कार मित्रांनो. खरं तर थोडं लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये थोडा प्रॉब्लेम झाला. दोन तीन पाचचा टाईम होता, तो तीन तीनलाच सुरू झालेले. त्याच्यामुळे मला आता वाटतंय मला परत करत कदाचित कॅन्सल करून सुरू करावं लागेल असं मला वाटतंय, परंतु पाहूया. आवाज येतो का सांगा एकदा, माझा आवाज येतो सांगा. जुबेर भाई, जुबेर भाई आया. फार महत्वाचं, जास्त वेळ नाही आहे आणि बिनकामाचे कमेंट्स करायचे नाहीत. महत्वाच्या काही गोष्टी चार पाच सहा गोष्टी त्या मला सांगायच्या आहेत तुम्हाला आणि लक्षामध्ये. त्याच्यानंतर मग आपण आपलं रेग्युलर हे करणारच आहे. प्रॉब्लेम काय झालाय, <clears throat> link हे संध्याकाळी सहा वाजता होणार आहे, माहिती पुरवठा दिली जात आहे. ओके, नितीन आला का रे तू? नितीन, नितीन नाशिककर आला का तू? जे साठी चांगलं आहे का? हो हो चांगलं आहे. त्याला आता काय तेव्हा ठोकळ्याला काय चांगलेच ठोकळे विकळे सगळे चांगले आहेत. चालतंय मित्रांनो, एक मिनिट वेट करतो आणि जास्त काही बोलायचं नाही आज. कमेंट्स काहीच नाही, मी सगळ्या कमेंट्स मी पाहिलेले आहे. तुमचे भरपूर मेसेज आले. आता मला कंपल्सरी रोजचे पाच दहा पंधरा वीस मिनिटं लाईव्ह घेत जावं लागणार आहे. तर लाईव्ह मधून मी तुम्हाला त्या ठिकाणी ज्या काही गोष्टी त्या क्लिअर करीत जाईन, कारण का आपल्या हे होणार नाही. खाली टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली तुम्हाला, त्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकवरती जाऊन तुम्ही जॉईन करायचे आणि तिथं तुम्हाला सगळं अपडेट वगैरे तिथं टाकायचं आहे. कारण विषय काय होतोय का, चला ओके ठीक आहे. आवाज येतोय का माझा आवाज? डबल फॉर्म होऊ शकतो का सर प्लीज? चला मी ना तुम्ही नंतर बघा, मी बोलून घेतो पंधरा एक मिनिटामध्ये. हे बघा, आज सायंकाळी सहा वाजल्यापासून आपली फॉर्म भरायला सुरुवात होते. सर्वांना माहिती आहे का आज सायंकाळी सहा वाजल्यापासून फॉर्म भरायला ही आपली सुरुवात होणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे बरेच विद्यार्थ्यांची आता गडबड झाले का सर माझं हे माझं, मी आधीच सांगितलं होतं, एक महिनाभरापूर्वी सांगितलं होतं, व्हिडिओ तुम्ही पाहू शकता का बाबांनो टेलिग्राम चॅनल आपलं सॉरी का बाबांनो आपले डॉक्युमेंट्स क्लिअर करा किंवा डॉक्युमेंट्स काढून घ्या, हे मी आधी पण तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलं होतं. शेवटी तुम्ही ते ऐकलं तर तुमचा प्रश्न, आता तुम्ही नॉन क्रिमिनलची गडबड याची गडबड करत बसलाय, पण पर्याय नाही. नॉन क्रिमिनल वगैरे तुम्ही नॉन क्रिमिनल वगैरे तुम्ही काढू शकता. आत्ताही काढला तरी तीस तारीखला अजून वेळ आहे. त्याच्यानंतर डबल फॉर्मच्या संदर्भात बरेच जण विचारणा करतात. डबल फॉर्मच्या संदर्भात डबल फॉर्मच्या संदर्भात पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगेल, काय प्रॉब्लेम नाही. डबल फॉर्मच्या संदर्भात सांगतो, डबल फॉर्म भरता येत नाही. आला लक्षामध्ये आला तर तो फॉर्म तुमचा बाद होऊ शकतो, तुम्हाला त्याचा प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. आवाज येतोय माझा? आवाज येतोय माझा? ओके. हा फॉर्म जर भरला तर तो तुम्हाला क्रिएट होऊ शकतो प्रॉब्लेम. ठीक आहे, तो तुमचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, क्षमा असावी, आवाज वगैरे गेला होता माझा, आवाज वगैरे गेला होता, माईक बंद होता, माझ्या लक्षात नाही आला. आता आवाज एकदम व्यवस्थित येत असेल तर आता मी फक्त दोन चार मिनिटं बोलतो, तुम्ही हे राहा. जुबेर भाई, पुस्तकासंदर्भात मी सगळी माहिती देईन तुम्हाला. बाकीच्या फक्त आज मला ज्या काही महत्वाच्या गोष्टी सांगायच्यात, फार महत्वाच्या, त्या ऐका फक्त आता सगळेजण. आणि जे नवीन विद्यार्थी खाली टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक आहे खाली, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक आहे त्या ठिकाणी. सर आत्ता चालू एक तास लागणार, आत्ता जस्ट चालू झाली, एकच मिनिट झाले फक्त चालू. हो चालेल, करतो मी कॉल तुम्हाला. हो चला, झाले की जॉईन. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे पहिली अपडेट तुम्हाला एक सांगायची का जे आज सहा वाजता, आज जे काही सहा वाजता आपलं सुरू होणार आहे, लिंक सुरू होणार आहे. लिंक सुरू झाली म्हणजे लगेच जायचं, मी ट्राय करून पाहतो, नंबर टाकून पाहतो, नाव टाकून पाहतो, आधार कार्ड टाकून पाहतो, असं उद्योग अजिबात करायचे नाही कोणीच. कारण का हे उद्योग जर तुम्ही केले तर तिथे रजिस्टर होणार आहे आणि एकदा रजिस्टर झालं का परत तुम्हाला त्या ठिकाणी पुढच्या वेळेस जर तुम्ही पुन्हा करायला गेला तर गडबड होईल. त्याच्यामुळे उद्योग करायचे नाही. आज कोणी फॉर्म भरू नका, वाटलं तुमच्या पद्धतीने तुम्हाला जेव्हा भरा तेव्हा भरा, पण फॉर्म भरत असताना हे शक्यतो पंधरा वीस तारखेनंतरच बऱ्यापैकी उशिराच फॉर्म भरताय मुलं, मग सगळेच उशिरा भरतील, त्यामुळे तुम्ही भरू शकता तुमच्या पद्धतीने, विषय नाही. हा झाला पहिला प्रश्न. दुसरा सगळ्यात महत्वाचा प्रश्न एक का तुम्ही कागदपत्र संदर्भात आता मला खूप विचारणा करताय सर, कागदपत्र कागदपत्र कागदपत्र, तर त्या कागदपत्र संदर्भात पण मी एक व्हिडिओ टाकला होता, सगळं सांगितले, माहिती दिलेली आहे. त्यानंतर नॉन क्रिमिनल संदर्भात पण मी तुम्हाला सांगितलं होतं का ते जे नॉन क्रिमिनल आहे ते नॉन क्रिमिनल तुमचं एकतीस मार्च दोन हजार पंचवीस, जर त्याच्यावरती एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अशी जर तारीख असेल तर ती प्रतीक यादव बाळा तुला काही काम असेल तर करून ये बाळा, तू लेफ्ट होतो ग्रुपमधून, आलं लक्षामध्ये आपलं लाईव्ह मधून, ओके. जे पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस सॉरी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस जर तारीख असेल तर लक्षात ठेवा त्या ठिकाणी होणार नाही, ते चालणार नाही. त्यानंतर ईडब्ल्यू एस जुनं चालेल का आणि एसईबीसी जुनं चालेल का, सगळ्या प्रश्न जेवढं काही विचारलं तुम्ही त्याचे सगळ्याचे उत्तर एक पाच मिनिटात देतो, मग तुमचे कमेंट पाहतो, तोपर्यंत मी काही कमेंट सीन करत नाही. हा तुम्हाला सांगतो ईडब्ल्यू एस जुनं चालतं, ईडब्ल्यू एस नॉन क्रिमिनल आलं तर ईडब्ल्यू एस हेच एक प्रकारचं नॉन क्रिमिनल असतं.
त्याच्यानंतरचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे एसीबीसी जुनं चालतं का? एसीबीसी जुनं चालतं, पण लक्षात ठेवा जे काही एसीबीसी आहे त्या एसीबीसी जर तुमचं नॉन क्रिमिनल असेल आणि त्या नॉन क्रिमिनलची जर डेट संपली असेल, म्हणजे एसीबीसीतल्या जर नॉन क्रिमिनलची डेट संपली असेल तर बाकी त्या ठिकाणी मग ते त्या ठिकाणी ते चालणार नाही, हे लक्षात ठेवा. एसीबीसी चालणार नाही, तुम्ही काढून घेऊ शकता. अजूनही एक महिना तुमच्या हातामध्ये आहे, एक महिन्यामध्ये तुम्ही ते कागदपत्र काढून घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही त्याला. लक्षामध्ये एक महिना तुम्ही सगळे कागदपत्र या ठिकाणी व्यवस्थितरित्या कागदपत्र का-, काढून घेऊ शकता. ओके, नुसतं बोलतं का? अरे बाबा ते काय असतात ना, ते कामाचे असतात ना, जे कामाचं बोला म्हणजे ते ऑलरेडी बिन कामाचे असतात इथं आलेले, ते जाऊ दे चला. हा सगळं सांगतो. आता राहिला प्रश्न वयवाढी संदर्भातला. ज्या विद्यार्थ्यांचं वय आज रोजी सदोतीस वर्षे, छत्तीस वर्षे, पस्तीस वर्षे, ते विद्यार्थी पोलीस कॉन्स्टेबल आणि एस आर पी सॉरी चालकला बसतील. जे विद्यार्थ्यांचं वय आज रोजी चौतीस वर्षे, तेहतीस वर्षे, बत्तीस वर्षे, ते विद्यार्थी एस आर पी एफ ला बसतील. म्हणजे ब्याण्णव नंतरचे एस आर पी एफ ला बसू शकतात, मात्र एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव हे बसू शकत नाही. आलं लक्षामध्ये? हे बसू शकत नाही, लक्षात ठेवा. फार महत्वाची माहिती सांगतोय, तुम्ही इतका चुका करणार आहे परत माझं डोकं खाणार आहे का सर माझा फॉर्म चुकला, फॉर्म चुकला. फॉर्म भरताना दहा वेळा काळजी घ्या, फॉर्म असे पन्नास नाही भरायचे, फॉर्म भरताना दहा वेळा काळजी घ्या आणि फॉर्म बरोबर भरा. जर फॉर्म चुकला तो फॉर्म डायरेक्ट बाद आहे, दुसरं रजिस्ट्रेशन होणार नाही. आधार कार्ड एकच लिंक होणार आहे, त्याच्यामुळे डबल डबल रजिस्ट्रेशन होणार नाही. त्याच्यामुळे उगाच काहीतरी शानपणा करून बघायचा, याचा नंबर टाकून बघतो, त्याचा नंबर टाकून पाहतो, माझा मेल आयडी टाकून पाहतो, काहीही केलं गुतलं गुतलं. आलं लक्षामध्ये? मला एक सांगा, इथे एवढे दोनशे अडीचशे मुलं लाईव्ह आहेत, माझा आवाज येत असेल तर एकदा लाईक करून घ्या बरं सगळेजण, माझा आवाज येतो तुम्हाला? ओके. त्यानंतर त्याच्या पुढची गोष्ट म्हणजे ग्राउंड कधी सुरू होईल, याव कधी होईल, त्याव कधी होईल, त्याचा त्याचा तुमचा प्रश्न आहे. आलं लक्षामध्ये? म्हणजे ग्राउंड कधी सुरू होईल तो अजून महिना पेपरलाच आहे आपल्या याला फॉर्म भरायला, मग त्याच्यात ती पुढची गोष्ट आहे, ती नंतर सांगणार आहे. आता मला तुमचा जोपर्यंत फॉर्म भर रोज मला तुमचा पाच दहा मिनिटं तरी लाईव्ह येत जावं लागणार आहे, कारण की इतके अडचणी असणार आहे. आणि तुम्हाला आजच सांगतो मी, जे काही प्रॉब्लेम असेल तो खाल्ला टेलिग्राम चॅनल सगळे जॉईन करा. मी टेलिग्राम चॅनलला माहिती टाकत जाणार आहे, माझं व्हॉट्सअप काम करत नाही, व्हॉट्सअप हँग मारतं ते, त्याच्यामुळे टेलिग्राम चॅनलला मी टाकणार आहे. त्यानंतर टेस्ट सिरीज, टेस्ट सिरीजच्या संदर्भात पण बरेच जणांनी मला विचारलं होतं, टेस्ट सिरीजच्या संदर्भात पण बऱ्याच जणांनी विचारलं होतं. टेस्ट सिरीज मी तुम्हाला सांगेन कधी चालू करायचं ते महत्वाचं नाही, मी काय विचारतोय पहा, ते काय सांगतो पहा. त्याच्यानंतर डॉक्युमेंटच्या संदर्भात जे नावात बदल आहे त्यांनी लगेच क्लिअर करायचं ते. नॉन क्रिमिनल भरपूर मुलांचे नॉन क्रिमिनल संपलेले आहेत, त्यांनी अजून काढले नव्हते. तुम्ही आत्ताही नॉन क्रिमिनल काढलं तरी तुमचं नॉन क्रिमिनल चालणार आहे, काय अडचण नाही, कारण का तीस तारखेच्या आतलं तुम्हाला डॉक्युमेंट पाहिजेत. म्हणजे आपले डॉक्युमेंट कमसे कम वीस पंचवीस तारखेच्या आतमध्ये सगळे रेडी असावा, अशा पद्धतीने तुम्ही हे करू शकता. त्यानंतर अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे परत एकदा वारंवार सांगतोय, लिंक चालू झाल्यानंतर कोणीही जाऊन लगेच आधार कार्ड टाकून बघ, मेल आयडी टाकून बघ, ह्या बाकीच्या गोष्टी उद्योग त्या ठिकाणी करायच्या नाही, हे मी पुन्हा पुन्हा सांगतोय. लिंक चालू झाल्यानंतर कुणीही उद्योग करायचे नाही, तिथं जाऊन उगाच काहीतरी आयडी टाकून बघ. आधार कार्ड जर तुम्ही टाकला फक्त पुढे गेला ओटीपी आला तर तुमचा आधार कार्ड त्या ठिकाणी लिंक होणार आहे. लिंक झाल्यानंतर परत तो आधार कार्ड दुसऱ्यांदा घेतला जाणार नाही. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे आधार कार्ड नंबर, त्याच्यामुळं असे उद्योग काहीच करायचे नाही. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांच्या नावांमध्ये बदल आहेत त्या विद्यार्थ्यांनी एक काम करायचं, सर्वात महत्वाचं म्हणजे का गॅजेटेड करून घ्यायचंय. काहींनी वकिलाचं नोटरी केलं असेल तर ते कधी कधी अडचण निर्माण करू शकतं, गॅजेटेड करा. आणि सेतूमधून पण आपल्याला स्टॅम्प पेपरवरती ॲप्टिट्यूड भेटतं. ॲप्टिट्यूड, गॅजेटेड आणि नोटरी तिन्ही पण वेगवेगळ्या पद्धतीनं तुमच्या का असलं तरी चालेल किंवा एक कोणते असलं तरी चालेल, परंतु पर्यायी असावा त्याला, त्याच्यामुळे सांगतो. सर माझ्याकडे नॉन क्रिमिनल आहे, मग वेगळं उत्पन्न दाखला काढावं लागत का? उत्पन्नाचा दाखल्याची आवश्यकता नसते. उत्पन्नाचा दाखला फक्त नॉन क्रिमिनल साठी असतो. सर्व विद्यार्थ्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण का मी प्रत्येक वेळेस कॉलवर आता इथून पुढे काय होणार आहे, एक महिनाभर कंटिन्यू कॉल असणार आहेत आणि कंटिन्यू मेसेज असणार, कारण भरपूर अडचण येणार आहे मुलांना, फॉर्म चुकला, यावं झालं त्यावं झालं, ते सगळं रोज रोज मी तुम्हाला दहा मिनिटे फक्त व्हॉट्सअपला कमेंट करा, कॉल कोणीच करू नका मला, फक्त व्हॉट्सअपला कमेंट करा. मी तुमच्या कमेंट सीन करीन, रिप्लाय देईन ना देईन माहित नाही, सीन करीन आणि त्याच्यावरती रोज संध्याकाळी दहा मिनिटाचा लाईव्ह, रोज लाईव्ह लाईव्ह राजा ना आपला दहा बारा मिनिटं मी जिथं असेल तिथून रोज दहा मिनिटाचा लाईव्ह आपल्या इथून असणार, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरताना येणाऱ्या अडचणी असतील, बाकीचे काही प्रॉब्लेम असतील, हे सगळे आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला रोजच्या रोज इथं क्लिअर होणार आहे. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. आणि सर्वात महत्वाचं, व्हॉट्सअपला मेसेज आले किंवा काय मला काही महत्वाच्या सूचना टाकायच्या असतील, पीडीएफ टाकायच्या असतील, पेपर टाकायचे असतील, टेस्ट टाकायचे असतील तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी ते टाकतोय. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, खाली जाऊन पहा, लगेच जा आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन टेलिग्राम चॅनल लगेच जॉईन करून घ्या सर्व विद्यार्थी, कारण का सर्वात महत्वाचं तिथं टाकतोय ते हँग मारत नाही. ओके, आता राहिला प्रश्न सर फॉर्म कुठं टाकायचा? आता आपली एक तारखेनंतर सिरीज सुरू होईल. एस टी कॅटेगरीने कुठं फॉर्म टाकावा, ओबीसी वाल्यांसाठी कोणते जिल्हे चांगले ठरतील, एस टी वाल्यांसाठी कोणते जिल्हे चांगले ठरतील, ईडब्ल्यू एस वाल्यांसाठी कोणते जिल्हे चांगले ठरतील, हे सगळी एक सिरीज राहणार आहे आपली, ती पण मी तुम्हाला त्या ठिकाणी टाकणार आहे. रेकॉर्डेड व्हिडिओ पण मी टाकणार आहे तुम्हाला, हे जे बोललोय ते मी रेकॉर्डेड व्हिडिओ मध्ये पण तुम्हाला देणार आहे. आता थोड्याच वेळात रेकॉर्डिंग व्हिडिओ पण मी या ठिकाणी बनवणार आहे, त्याच्यात पण मी तुम्हाला माझ्या पद्धतीने जी काही माहिती सांगणार आहे. सर माझ्याकडे बारावी टी सी चे टी सी नाही, एफ वाय चे आहे, चालेल का? दादा एफ वाय चा टी सी नसतो, एस वाय चा टी सी नसतो, टी वाय चा टी सी नसतो. टी सी तेव्हाच भेटतो का ज्यावेळेस तू शाळा सोडशील त्यावेळेस टी सी भेटतो, दहावी बारावी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशनला. ठीक आहे, एफ वाय चा असलं तरी चालतो, काही अडचण नाही, मात्र तो शाळा सोडल्यानंतर भेटला तर चाललेला, नाही तर ॲप्टिट्यूड असेल, तू जर शाळेत असेल. पिंपरी चिंचवड न्यूज गेली, ईडब्ल्यू एस गेली भरती खूप कमी मेरिट होतं तर पिंपरी चिंचवडला टाकणार. फॉर्म कुठं टाकायचा आहे तो तुमचा प्रश्न आहे, बाकीचं मी सांगणार. सर जातीत बदल झालेला आहे, गॅजेट चालेल का? जर मोठा प्रॉब्लेम असेल तुमचा तर गॅजेटच करावं लागेल, विदाऊट गॅजेटचं चालणार नाही. ॲप्टिट्यूड नुसतं काही गोष्टी चालत नाही, तिथे गॅजेटच लागत, लक्षात ठेवा. आणि गॅजेट करायचं असेल तर आज करा, आज उद्या दोन दिवसात गॅजेट करा, कारण गॅजेट केल्यानंतर त्याला यायला महिना दीड महिना लागतो, लक्षात ठेवा. महिना ते दीड महिना त्याला कालावधी लागतो गॅजेट केल्यानंतर, त्याच्यामुळे तिथं उशीर लागू शकतो, त्याच्यामुळे तुम्ही हे करा. आणि सर्वात महत्वाचं तुम्हाला एक सांगतो दादा, अतिशय महत्वाची गोष्ट सांगतो, ईडब्ल्यू एस प्रकल्प आहे, मार ईडब्ल्यू एस प्रकल्प आहे, मार्गदर्शन करा. गणित बुद्धिमत्ता, मी फक्त सूचना सांगू राहिलो. आजचा लाईव्ह फक्त सूचनांसाठी. हा लाईव्ह काही तुम्हाला याच्यातून फक्त घ्यायचं का आपण काय करायचं नाही. संध्याकाळी सहा वाजता लिंक सुरू झाल्यानंतर आपण काय करायचं नाही हे फक्त या लाईव्ह मधून घ्यायचंय, बाकी उद्योग करायचा नाही. आलं लक्षामध्ये? सांगितलेलं ऐकत जा, परत पस्ताव येशील रडशान का बस मास्तर एवढा आरडून सांगत होतो आणि एकमेव मास्तर तुम्हाला एवढा आरडाओरडून सगळ्या गोष्टी क्लिअर करून देतोय, सगळ्या गोष्टी सांगतोय, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतोय, सगळ्या गोष्टी सांगतोय. त्याच्यापेक्षा महत्वाचं तुला आम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, पाठीमागच्या असे लय उदाहरण आहे का फॉर्मच चुकला सर, हे झालं ते झालं, त्याच्यामुळे तळमळीने सांगतो ना, ते ऐका नीट. आणि रोज दहा मिनिटं मी रोज लाईव्ह येत जाईन. तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स करत चला, कुठं युट्यूब व्हॉट्सअपला व्हॉट्सअपला मेसेज करा, कॉल करू नका, मी कॉल उचलला जात नाही कारण कामात असतो, कॉल उचलला तुम्हाला नको वाईट वाटेल, मला नको हे काही वाटायला, म्हणून याच्यावरती मेसेज टाका सिंपल. मी ते चॅटिंग वाचीन, रिप्लाय देणार नाही, पण त्या तुमचा प्रश्न मी संध्याकाळी शंभर टक्के तो संध्याकाळी प्रश्न घेत जाईल लाईव्ह सेशनला. आलं लक्षामध्ये? एफ वाय कॉलेज वगैरे ग्राउंड ग्राउंड कधी होईल? विकास विकास अंकुश ग्राउंडला उशीर लागेल थोडा, लवळ होईल नंतर होईल, तो भाग वेगळा आहे. मीरा भाईंदरचा काय विषय आहे सर? मीरा भाईंदरचा काहीच विषय नाही, एकदम क्वालिटी विषय मीरा भाईंदरचा. आलं लक्षामध्ये? जागा पण भरपूर आहे, चालक बिलक सगळीकडे, पुणे शहरला जागा आहे, सगळ्यात जास्त पाच टॉपच्या जिल्ह्यांना आहे. सर आडनाव मागे पुढे आहे, चालेल का सर? आडनाव मागे पुढे कसं चालेल म्हणजे मला समजलं नाही काय झालेले सर. एस आर पी हो हो comedy Munde master, comedy Munde master S R P F ला पण वयात सूट आहे, चालकला तर आहेच आणि पोलीसला आहे, सगळ्यांना वयामध्ये सूट भेटलेली, काळजी करू नका. फक्त लक्षात ठेवा, वयात सूट भेटलेली आहे म्हणजे तुमचं आज जे वय त्या वयात सूट भेटलेली नाही, हे लक्षात ठेवा. एस आर पी एफ वाले तुमचं आज जे वय त्या वयात तुम्हाला सूट नाही, जे वय तुमचं बावीसला संपले त्या वयात सूट आहे, लक्षात ठेवा. म्हणजे तू जर आज पस्तीस छत्तीस चौतीस असं असं नाही, मग आज आजच्या वयात मला भेटले पाहिजे असं, तू बावीसला जर तुझं वय संपले म्हणजे ते बरोबर झालं, येऊन एक येऊन एकच झालं ते. सर हाईट बद्दल सांगा ना, अर्चना भांडे हाईट बद्दल काय सांगायचं? हाईट आहे ते सगळं सांगणार आहे मी. मी काय सांगतो तुम्हाला बाळांनो, तुम्हाला कळल का किती महत्वाचं असतं गायडन्स, किती महत्वाचं असतं फॉर्म भरताना. एक चूक झाल्यानंतर आपल्या डोळ्यातून पाणी येतं डायरेक्ट, का आता आपल्या पुढे दुसरा पर्यायच नाही, काय काय करायचं आता. त्याच्यामुळे तुम्ही प्रॉपरली शहाण्यावाने राहा, मी सांगेल तेवढं ऐका, व्यवस्थित ऐका. फॉर्म कुठं टाका तुमच्या पद्धतीने, फॉर्म भरणार मी सांगणार आहे, मी फॉर्म कुठं टाकला पाहिजे, मुलींनी कुठं टाकला पाहिजे, मुलांनी कुठं टाकला पाहिजे, मी ते सांगणार आहे. पण ते सिरीज आपल्या नंतर सुरू करणार, कारण मला माहिती पहिले पाच दहा दिवस कोणी फॉर्म भरत नाही, फक्त अभ्यासच करतात सगळेजण का फॉर्म कुठं भरायचा. तर फॉर्म कुठं भरायचा याच्यावर जास्त अभ्यास करू नका, पुस्तकावर जास्त अभ्यास करा, कारण का लवकरच हे सुरू होऊ शकतं. लक्षामध्ये सर तुमचं मार्गदर्शन असंच राहू द्या. हो हो मार्गदर्शन आहे सगळे, फक्त त्याचं तुम्ही व्यवस्थित घ्या. आणि लक्षामध्ये तो एक कोण आला होता सर कामाचं, कामाचं मग आता हे बिनकामाचं नाही, कामाचंच आहे. ओके ठीक आहे सर. जन्म दाखला जन्म दाखला नसला, टीसी नसला काही प्रॉब्लेम येत नाही.
तुमचा दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट जे आहे त्या दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती जे तुमच्या आईचं नाव आहे, जे तुमचं नाव आहे, तेच सगळीकडे ग्राह्य धरलं जातं. मी आज सर गॅजेटेड कसं म्हणायचं, गॅजेटेड करण्यासाठी ऑनलाईन लिंक आहे, आपलं कामगार म्हणून सरकार, आपलं सरकार का आपलं कामगार का, आपलं काहीतरी असं मला वाटतं काम काहीतरी, ते एक वेबसाईट आहे, त्याच्यावर जाऊन रजिस्टर करायचं, तिथं माहिती टाकायची, डॉक्युमेंट द्यायचे, तिथं हजार रुपये काहीतरी चलन असतं ते भरायचं, त्याच्यानंतर एक महिन्याने गॅजेटेड येतं. लक्षात ठेवा, आजही एम एस एफ मध्ये बऱ्याच मुलींना कागदपत्रामध्ये काढले, आज सकाळी काढले, काल सुद्धा काढले. नावात बदल असून गॅजेटेड नसल्यामुळं ऑलरेडी नोटरी केलेलं होतं तरी पण काढलं असं आहे. त्याच्यामुळं मयूर जगताप, मी तेच सांगतो, एचा फरक असू बीचा फरक असू काय अडचण नाही, गॅजेटेड करावं लागेल, नो प्रॉब्लेम त्याला. किंवा सिंपल पाचशे रुपयाचा किंवा शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर याच्यावरती घ्यायचं. आलं लक्षात? दर्शन वाकचौरे, गोरगरिबांचा जाऊ दे बाळा, मी तो काय वरी रे बाबा. आलं लक्षामध्ये? दर्शन वाकचौरे माले लाडका विद्यार्थी, पण आता सध्या कुठेतरी काम करतोय मला वाटते. आपला दर्शन आहे का इथला वडगावचा का दुसरा दर्शन वाकचौरे? ओके, चालकच्या जागा, हो चालकच्या जागा वाढतील का? सोमनाथ ऑलरेडी जागा वाढल्यात ना, ऑलरेडी जागा वाढल्या. तुम्ही टॅली करा ना, एकशे पस्तीस जागा एकट्या पुणे सिटीला आहे चालकच्या, आणि तिकडं कुठेतरी ऐंशी काहीतरी झाल्या, दोनशे जागा ह्याच सगळ्या दोनशे पस्तीस दाखवल्या होत्या ऑल महाराष्ट्र, इथंच झाल्या. इकडं कुठेतरी अठरा का एकोणीस जागा आहे कुठेतरी. सगळं सांगणार आहे मी, फक्त काय होतं एकाच वेळेस मला सगळं सांगता येत नाही. याचं कार सर चालकला फॉर्म भरताना लायसन, होय चालकला फॉर्म भरताना लायसन लागते का? नंबर टाक. मुंबई शहर ग्राउंड कधी होईल? सगळ्यात उशीर होईल ओमकार मोहिते, नंबर टाकावा लागतो. आणि आजच सांगतो, सगळे डॉक्युमेंट्स तुमचे क्लिअरच हवे आहे. क्लिअर म्हणजे क्लिअरच. ईडब्ल्यू एस वर बोला, ईडब्ल्यू एस वर काहीच बोलायची आवश्यकता नाही ना, नॉन क्रिमिनल लागत ना काही सर्टिफिकेट वेगळं लागत, फक्त ईडब्ल्यू एस चा दाखला लागतो. आलं लक्षात? सर वेलांटीचा प्रॉब्लेम आहे, वेलांटीचा प्रॉब्लेम मॅटर करत नाही. अशीच नावं तुम्हाला मॅटर करतात का जे नावं इंग्लिशमध्ये टाईप केल्यानंतर मराठीमध्ये त्याचं हे होतं. समज तुमच्या डब्ल्यूच्या जागेवर व्ही झाला, राव आहे राव, आर ए डब्ल्यू झाला ना आर ए व्ही झाला असेल, पण मराठीत त्याचा रावच जर झाला तर त्याला काही अडचण येत नाही. पण एकही मिस्टेक नको आहे. कागदपत्रामुळं नॉन क्रिमिनलमुळे टॉपर टॉपर विद्यार्थी मागच्या भरतीला राहिले, ध्यानात ठेवा आणि त्यानुसार तयारी करा. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढे रोजचे दहा मिनिटं दिवसातले एक सायंकाळचा वेळ ठरवला जाईल आणि त्यावेळेला मी लाईव्ह येत जाईल. सगळ्यांनी दहा मिनिटं लाईव्ह यायचे, जी काही माहिती सांगन ती माहिती ऐकायची व्यवस्थित, कारण ती तुमच्या माहितीसाठी सांगतो. आपल्याकडून जर एकदा फॉर्म चुकला, बरेच जण सायबर कॅफेत फॉर्म भरतात, सायबर कॅफेमध्ये आता गर्दी राहणार फॉर्म भरायला आणि त्याच्यातून तुमचं स्पेलिंग मिस्टेक होणार. फेलच्या मेलच्या मागच्या भरतीला कितीतरी मुलांचं मेलचं फिमेल झालं होतं, फिमेलचं मेल झालं होतं, कितीतरी मुलांचं झालं होतं. आता मी काय एवढं खात्री असं, तेवढे फोन येतात, विचारतात, तेवढे सगळं माहिती असतं ना.
बरोबर ना? त्याच्यामुळे सांगतो. त्याच्यानंतर कितीतरी जणांचे मार्क चुकले होते, कितीतरी जणांचे मार्क चुकले होते. फर्स्ट इयरचे चुकले सर, आपलं बारावीचे चुकले, याचे चुकले, असं पण होतं. पण लक्षात घ्या, याचा काय जास्त एवढा इफेक्ट काय त्याच्यावरती पडणार नाही. आलं लक्षामध्ये? सर माझ्याकडे ओबीसी सर्टिफिकेट, परंतु कोणताच पुरावा नाही. पुरावा नाही म्हणजे सर्टिफिकेट आहे, संपला विषय. सर्टिफिकेट असतं तर काय सर? मध्ये माझं एक्केचाळीस ग्राउंड आहे, ऐका, माझं एक्केचाळीस ग्राउंड आहे, माझं पंचेचाळीस ग्राउंड आहे आणि माझी लेखी एवढी, मग मी फॉर्म कुठं भरू? हे मी तुम्हाला सांगितले. मी याच्यावरती सेपरेट सिरीज काढणार आहे, मी त्यावेळेस तुम्हाला सांगेन ते. मी आता तुम्हाला त्याबद्दल काही जास्त माहिती देत नाही किंवा जास्त काही सांगत नाही, मी त्यावेळेस तुम्हाला सांगेन. एक तारखेनंतरच सगळं काही आपलं व्यवस्थित सुरळीत शेड्यूल चालू होणार आहे. तोपर्यंत कोणी फॉर्म भरू नका. नवीन विद्यार्थी जॉईन झाले असतील, खाली माझा मोबाईल नंबर आहे, तिथून मला मेसेज करून ठेवू शकता तुम्ही. सर चार बहिणी सोडले, सर चार काय कोणी सर चार बहिणी लागल्या तुमच्या मार्गदर्शन, आता मी एकटीच राहिले. हा प्रियांका उबाळे या ठिकाणी आलेली मित्रांनो. खरं तर जबरदस्त ह्या मुलीच्या घरातल्या हिच्या ज्या चार बहिणी आहेत, सख्या चार बहिणी, ह्या चार बहिणी पोलीस झालेल्या आहेत. आपण पेपरला बातमी पण दिली होती, मी स्टेटस पण ठेवला होता, तुम्ही पाहिला. आणि आता राहिली ती एक प्रियांका उबाळे, ती पण आपल्या लाईव्ह सेशन या ठिकाणी जॉईन आहे. उबाळे परिवाराचं खूप खूप अभिनंदन. खरं तर एवढ्या गरीब परिस्थितीतून एवढे मुली घडवणं आणि ते बी चार म्हणजे सोपं नाही, आलं लक्षामध्ये. आणि त्याच्यावरती एका विद्यार्थ्याने मला, मी त्यांचं स्टेटस ठेवलं, एकाने फार छान कमेंट्स केली होती, मी फार हसलो. मी त्याला तिला पण पाठवली. त्या विद्यार्थ्याने अशी कमेंट केली, ते म्हणला सर एवढे पोलीस एका घरात, जावाई जर सासरवड्याला आला तर त्याला वाटतं का आपण पोलीस स्टेशनला आलोय का सासरवड्याला आलोय. म्हणजे खूप चार वर्षापासून त्या मुली सगळ्या माझ्या संपर्कात आहे, सगळ्या झाले. एक मला वाटतं पिंपरी चिंचवडला झाली, एक स्वतः बीडलाच झाली, एक रायगडला हुकली होती तर ती बिचारी आता याला कारागृहाला झाली. आता एकच राहिलेली बाई, तुझं पण ह्या भरतीत नक्की काम होईल, जोरदार तयारी चालू ठेव, काय अडचण नाही. ओके <clears throat> sir, ground ground कधी सुरू होईल ही विचारायची गरज आहे का आता? हे विचारायची गरज आहे का आता? ग्राउंड कधी? आधी फॉर्म भरायचे आपल्याला. ग्राउंड कधी सुरू कर ना तुझं ग्राउंड. म्हणजे तू असं आहे का मी सांगितलं डिसेंबरला जानेवारी, मग तू हळूहळू पाळणार आहे? काही पण नका प्रश्न विचारू, मापात विधायक प्रश्न विचारत चालू. ओके ठीक आहे. माझा नेटवर्कचा इश्यू थोडासा जरा आज आपण पाऊस चालू आहे बाहेर मला वाटतंय. ओके चालेल मित्रांनो, मी परत लावीन आता संध्याकाळी नाही येणार लाईव्ह, आता उद्या लावीन. उद्याच्या दहा मिनिटं, रोजचे दहा मिनिटं लाईव्ह, दहा मिनिटं रोज डेली लाईव्हला दहा दहा ते बारा मिनिटं, पंधरा म्हणजे दहाचे वीस होतात, दहा वीस मिनिटं रोजचे लाईव्ह येत जाणार आहे. त्याच्यामध्ये तुमचे सगळे प्रश्न मी या ठिकाणी क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. खाली टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे सर्वात महत्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, कारण रोजचा लाईव्ह तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळेल. ओके ओके धन्यवाद. भेटू आपण परत पुढच्या लाईव्ह सेशनमध्ये. एक व्हिडिओ टाकणार आहे माहिती पुस्तिका माहितीचा म्हणून, संध्याकाळी नऊ वाजता येऊन जाईल तो, तो पण एकदा पाहून घ्या, त्याच्यात सगळी माहिती मी तुम्हाला देईन. आता लाईव्हला कसं होतं, काही पाहतात किंवा काही पाहत नाही. मध्ये सर तुमचे मुकुल भाऊ टीमचे अभिनंदन, धन्यवाद सर्वांचं. आणि माझ्या वयवाढवाल्या विद्यार्थ्यांना माझी विनंती असेल का आता आपल्याला संधी भेटलेली आहे, एवढं तीन दोन तीन वर्ष संघर्ष करून त्या संधीचं सोनं करा. ओके, सर्वांना शुभेच्छा. आज लिंक चालू होईल, कोणी लगेच लिंक चालू झाली म्हणून लगेच जाण पटापट फॉर्म भरा असं काही करू नका. थोडं रिलॅक्स घ्या, अंदाज घ्या, थोडा अभ्यास करा, कागदपत्राचे मार्क वगैरे सगळं व्यवस्थित करा, जागेंचा अभ्यास करा आणि त्यानुसार करा. ओके ठीक आहे, चालतंय, धन्यवाद, thank you मित्रांनो.
भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओ, नवीन लाईव्ह सेशन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.